नमस्कार, माझे नाव आहे सिद्धी संदीप देशमुख. मी इयत्ता आठवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. तर माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद मा माध्यमिक शाळा असे आहे. माझ्या शाळेमध्ये एक नवनवीन नवनवीन उपक्रम राबवले जातात. तस त्यातलाच हे हा उपक्रम शालेय वाचनालय. आमच्या वाचनालयामध्ये खूप सुंदर सुंदर पुस्तके आहेत, शास्त्रज्ञांची, कलाकारांची आणि शास्त्रज्ञांची, कलाकारांची अशी सुंदर सुंदर पुस्तके आहेत. या पुस्तकाचे नाव आहे अद्भुत पोशाख व इतर गोष्टी आणि या पुस्तकाचे लेखक आहेत विजय नागरे. या पुस्तकामध्ये एक गोष्ट आहे, त्या गोष्टीचे नाव आहे दुष्टप्रधान. दुष्टप्रधान असतो. एक चंदन नावा चंदनपूर नावाचं राज्य असते. त्यामध्ये त्या तिथले लोक खूप कष्टाळू असतात आणि तो जे चंदनपूर आहे ते तिन्हीकडे पसरलेले असते, म्हणजे द्विकप द्विकल्प असते आणि ते ते आपल्या भारताप्रमाणे, जसं आपला भारत द्विक कल्प आहे तसंच हे दे हे राज्य आहे. या या राज्यात नेहमी नद्यांना पाणी असायचं आणि पाणी वाहायचे. बाराही महिने त्यांना पाणी असायचे आणि आणि पाणी असायचे. त्या सुंदर नगरीवर व हरियाली नगरीवर, म्हणजेच ती ती जे नगर होतं ते हिरवंगार होतं आणि ते हरियालीने नटलेलं नटलेलं असायचं. अशाच या सुंदर नगरीवर राज करणाऱ्या राजाचं नाव रविवर्मा असे होते आणि त्याने एका राजकन्येशी विवाह केलता विवाह केलता. त्या राजकन्येचं नाव होतं तारामती. पण तारामती होतं आणि हा राजा खूप चांगला होता. तो अधूनमधून अधूनमधून कधी कधी आपले वेश बदलायचा आपले वेश बदलायचा व आपले वेश बदलायचा आणि लोकांच्या अडीअडचणी समजून घ्यायचा लोकांच्या अडीअडचणी समजून घ्यायचा आणि पण या राज्यापासून सर्वच खुश होते. पण सर्व खुश होते, पण तो राजा मनातून अगदी दुःखी होता, कारण की ते त्यांच्या लग्नाला दहा वर्ष झाली, पण त्यांना अजूनही मूलबाळ नव्हते आणि त्यांना त्याला खूप वाईट वाटत होते, कारण की त्याला आपल्या आपल्या राजघराण्याला एक वारीस हवा होता, ज्याने तो त्याचे नाव नावलौकिक करेल आणि ते पराक्रमी व शौर्य अस शौर्यकारी असायचं असेल असा त्याला मुलगा पाहिजे होता.
पण त्याला मुलगा झाला नव्हता. राणी तारामती ह्या राणी तारामती ह्या राजाची ही अवस्था पाहून खूप दुःखी व्हायच्या आणि त्यांनी तिला सूचना त्यांनी तिला सुचवण्याचा पण प्रयत्न केला की तुम्ही दुसरे लग्न करा. पण राजाचे राजाचे राणीवर अतिनीत प्रेम होते, म्हणून तो तो दुसरे लग्न करायला तयार नव्हता. नंतर त्यांच्या राज्यात एक हिमालय पर्वत पर्वती वैद्य आला आणि त्याला ही बातमी कळाली की राजाला मूळबा मूलबाळ नाही, म्हणून त्याने काही औषधीपासून काढे तयार केले आणि काढे तयार केले. ते काढे राजा आणि राणी नियमित प्यायचे आणि मनातून इच्छा करायचे की आम्हाला लवकर मूलबाळ होऊ दे. त्यांना जसं कळालं की आम्हाला आता मूल हो राणी तारामतीला आता मूल होणार आहे, तसंच त्यांना खूप आनंद झाला आणि आनंद झाला. स त्यांना मुलगा त्यांना एक गुबगुबीत आणि चांगला मुलगा झाला. सा सारी नगरी आनंदली आणि त्यांना खूप आनंद होत होता की आम्हाला एक पु पुत्रप्राप्ती झाली. म्हणून त्यांनी हत्तीवर साखऱ्या वाटला आणि त्यांना खूप आनंद झाला, म्हणून त्याने त्या त्याचे नाव आनंद ठेवले आणि आनंद आनंद ठेवले. पण त्याच राज्यातला एक हुशार प्रधान खूप दुष्ट होता. धन्यवाद.